जयसिंगपूरच्या साईनाथ चौकात आज भरारी पथकाच्या कारवाईनंतर राजकीय वर्तुळात मोठी हालचाल पाहायला मिळतीये. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांच्या वाहनातून तब्बल 2 लाखांची रोकड जप्त झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या कारवाईमुळे शहरभर चर्चांना उधाण आलंय. रविवारी दुपारी भरारी पथकाला जयसिंगपूरच्या साईनाथ चौकात संशयास्पद वाहनात रोकड असल्याची माहिती मिळताच पथकानं तत्काळ कारवाई केली आहे. वाहनाची तपासणी केल्यावर 500 रुपयांच्या 400 नोटा अशी एकूण 2 लाखांची रोकड आढळल्याचं समोर आलंय. ही रोकड जयसिंगपूर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांच्या वाहनातून मिळाल्यानं राजकीय वातावरण अचानक तापलं. पथकानं पंचनामा करून रोकड आणि वाहन ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. कारवाई दरम्यान कदम हे अचानक वाहनातून उतरून दुसऱ्या वाहनानं निघून गेल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. या प्रकारामुळे घटनास्थळी मोठी गर्दी जमा झाली आणि परिसरात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. काही दिवसांपूर्वीच कदम यांनी भ्रष्टाचार करणार नाही असा दावा करत 500 रुपयांच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र दिलं होतं. तसंच नगराध्यक्ष झाल्यानंतर एक रुपयाही घराकडे न घेता शहरासाठी काम करणार असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर त्यांच्या वाहनातून रोकड सापडल्यानं नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. ही रोकड कोणाची, वाहनात कशी आली याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पोलीस आणि निवडणूक विभाग तपास करत असून या कारवाईमुळे निवडणुकीच्या पारदर्शकतेबाबत नागरिकांमध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत.